त्यांना करता आला नाही, असा हा Maharashtra आहे, हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. हा Maharashtra असा समजू नये संयुक्त Maharashtra देणार नाही असं. अगदी आमची बाकीच्या गोष्टींच्यावर जरी पंतप्रधान पंडित नेहरूंच्यावर टीका नसली तरी त्यावेळेला त्यांनी चुकीचाच निर्णय घेतलेला होता, त्यावेळेला चुकीचा निर्णय घेतलेला होता. परंतु या ठिकाणी जवळ अशी एकशे पाच हुतात्मे झाले. मोरारजी देसाई गृहमंत्री असताना एकशे पाच हुतात्मे झाले आणि एकशे पाच मध्ये आकडा वाढलेला आहे. ते सगळे खेड्यापाड्यातून गिरणीत काम करायला आलेले, आमच्या डोंगर दऱ्यातून काम तिथं भागत नाही म्हणून आलेले लोक होते. परंतु तो लढा थांबला नाही. तो मला चांगला लढा तो लहानपणी, मी लहान होतो एकदम, तरी सुद्धा त्या मोर्चांच्या मध्ये आई बरोबर जात होतो, मी बघितलेला आहे तो लढा. आणि त्या लढ्याच्या मुळं संयुक्त Maharashtra मिळालाय. त्या लढ्यामुळं संयुक्त Maharashtra फक्त मिळाला नाही तर Maharashtra तले जे डावे पक्ष आहेत, या डाव्या पक्ष हे त्यामध्ये इथे शेतकरी कामगार पक्ष आहे, इथे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आहे, इथे भारतीय कम्युनिस्ट पक्ष आहे, इथे त्यातूनच बाकीचे निर्माण झाले लाल निशाण पक्षाच्या नंतर आता C P I M L मधून जरी मध्ये असले तर त्यांचा पूर्वज लाल निशाण पक्ष त्यामध्ये होता. या सगळ्यातून त्या सगळ्यांच्या म्हणून तिथं आणि त्यांना म्हणतात तुम्ही कडवे डावे, अमके डावे, तमके डावे. या पद्धतीनं हा Maharashtra घडवणाऱ्या लोकांना जर तुम्ही त्रास देण्याच्या पद्धतीने करणार असाल तर हा Maharashtra क्रांतिसिंहांच्या पत्री सरकारचा Maharashtra आहे, लक्षात ठेवा. पुन्हा त्या तऱ्हेनेच काही झाल्याशिवाय राहणार नाही. मी शेवटी एवढंच बोलणार आहे कारण वेळ कमी आहे. काँग्रेसच्या Maharashtra च्या अध्यक्षांना एखाद्या वेळेला रिपोर्टिंग झालेलं आहे सातारा जिल्ह्याविषयी. सातारा जिल्ह्यामध्ये इथं ज्या पक्षांचे लोक बसलेले आहेत, म्हणजे सुप्रियाताईंसह ज्या पक्षाचे म्हणजे नाही आहेत परंतु ते आहेत इथे, त्या सगळ्यांनी मिळून बैठका घेतल्या, चार पाच बैठका झाल्या आणि असं ठरलेलं आहे, त्याची फक्त तारीख मिळणं, ठरवणं, फायनल करणं राहिलेलं आहे. ती कदाचित आपण ही दोन ऑक्टोबर सुद्धा करू शकतो, परंतु ते थोडंसं फॉर्म वेगळा आहे, स्वरूप वेगळं आहे. आमचं ठरलेलं असं आहे की हा पत्री सरकारचा सातारा जिल्हा आहे, तो सांगली आणि सातारा दोन जिल्हे आता त्याचे झालेले आहेत. तेव्हा आम्ही असं म्हणतोय की हे गुंडाराज आहे, हे गुंडाराज आहे आणि गुंडगिरी चालावी म्हणून तुम्ही हे कायदा आणलेला आहे. प्रत्येक आमदार गुंडगिरी करतात आणि कुठं जा तिथं दलितांच्यावर अत्याचार करतात, कुठल्या दलित एखाद्या एखाद्या पत्रकाराला डांबून ठेवतात. सगळे आमदार यांचे जे आहे ते गुंडगिऱ्या करणारे आहेत आणि ही गुंडगिरी चालवण्यासाठी तुम्ही हे करणार आहात. आणि गुंडाराज आता चालू आहे, लोकांच्या मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे. अशा तऱ्हेची अवस्था बहुसंख्य ठिकाणी निर्माण झालेली आहे लोकांच्या मनामध्ये गावोगावी. तेव्हा हा गुंडाराज हटाव, गुंडा राज हटाव और लोगों की सरकार लाव, अशा पद्धतीची घोषणा आपण करावी. आणि हे तिथं ठरलं आणि आम्ही सातारापुरतं ठरलं की प्रतिसरकार लाव, हा, प्रतिसरकार लाव अशा पद्धतीनं त्या ठिकाणी आहे. तेवढी परवानगी आम्हाला द्यावी की सातारापुरतं का होईना या तऱ्हेची घोषणा आम्ही, आणि तुम्ही सगळ्यांनी स्वीकारली तर आम्हाला आनंद आहे. सगळ्यांनी ती घोषणा स्वीकारली तरी आनंद आहे. चले जाओ चले जाओ ती घोषणा जी झालेली आहे ती त्याच्या त्याच्या त्याची प्रेरणा घेऊन, त्या घोषणेची प्रेरणा घेऊनच पत्री सरकार उभं राहिलं. त्या अधिवेशनाला गेलेले लोक गावाकडे गेले, आणखीन पत्री सरकारची स्थापना झाली. काही लोकांनी विरोध केला होता, त्यात मी काही जात नाही, मी असं करू नये म्हणून. तेव्हा मला वाटतं की आपण असे मेळावे आता भरपूर झालेले आहेत आपले. आता कृती कार्यक्रमाच्या दृष्टीनं आपण पुढं गेलं पाहिजे आणि एक एक टप्पा हा रिपीट लोकांना वाटू नये म्हणून मला आता तुम्ही काय म्हणाल मला माहित नाही, परंतु ह्या दोन ज्या तारखा आहेत, सप्टेंबर आणि पुन्हा लगेच, ते दोन्ही एकत्र जमून निषेध करण्याच्याच आहेत. तेव्हा त्याच्याऐवजी संख्या चांगली जमवून दोन ऑक्टोबरला एक संदर्भ आहे, दोन तीन संदर्भ आहेत दोन ऑक्टोबरला. तर दोन ऑक्टोबर ही जर आपण जास्त ताकदीनं केली तर जास्त चांगलं होईल असं मला वाटतंय. जवळजवळच्या तारखा आहेत त्यामुळं. आणि दोन ऑक्टोबर नंतर बैठक घेऊन आपण सगळ्यांची बैठक घेऊन पुढचं काय करायचं ते ठरवावं, पण त्याचा टप्पा त्याच्याही पुढचा असावा. नाहीतर लोकांना कसं वाटतं की आता आपण जमलो निदर्शन केली वगैरे वगैरे, या तऱ्हेनं जावं आणि त्या तऱ्हेने आपण हे त्यांना असं वाटलं पाहिजे की आता बास, आता यांचं ऐकल्याशिवाय गत्यंतर नाही. जर या चळवळीचं ऐकलं नाही, हे मागं घेतलं नाही तर येत्या सगळ्या इलेक्शनमध्ये ते पडल्याशिवाय राहणार नाहीत अशी भीती निर्माण करण्याच्या पद्धतीनं आपण जाऊया, एवढंच आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आता यानंतर साथी सुभाष लोमटे हे बोलतील, त्यानंतर कॉम्रेड अजित नवले आणि नंतर डॉक्टर भालचंद्र कांगो, सुप्रियाताई आणि नंतर काँग्रेसचे अध्यक्ष बोलतील. हा श्यामदादा बोलतील. सर्वांनी दोन दोन मिनिटांमध्ये बोललं तर बरं होईल आता, कारण वेळही झालेला आहे, वेळही झालेला आहे.
खरं म्हणजे व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि आया बहिणींनो आणि भावांनो, असं म्हणायला हरकत नाही की माझं काम माझे मित्र डी एल कराड आणि ब्रायन लोबो या दोघांनी सोपं केलंय. मला जे वाटतं होत वाटत होतं ते मी एका ऑनलाईन बैठकीमध्ये व्यक्त केलं होतं की जनसुरक्षा विधेयक कायद्याच्या विरोधामध्ये जर आपल्याला काही संघर्ष करायचा असेल तर आपण ज्या ज्या संघटनांमध्ये संघटना बांधतो आहोत, कामगाराच्या, असंघटित कामगारांच्या, शेतकऱ्यांच्या, महिलांच्या, दलित आदिवासींच्या, आणि त्यांनी या लढ्यामध्ये जर यायचं असेल तर त्यांचे प्रश्न घेऊनच तुम्हाला यावं लागेल, त्याच्याशिवाय त्याला टोक येणार नाही. आणि म्हणून मला एवढंच म्हणायचं आहे की एकतर दुसरा मुद्दा असा आहे की त्यांनी ते कधीही लपवून ठेवलेलं नाही. ज्यांच्या विरोधात आपल्याला लढायचं आहे ते अतिशय स्पष्ट आहेत. वेळोवेळी आपण त्याचा उल्लेख करतो. त्यांचं संविधान आहे, एका बाजूला मनुस्मृती आणि दुसऱ्या बाजूला बंच ऑफ थॉट, हे त्यांचं संविधान आहे. त्यांनी लपवलेलं नाही. आपला सगळ्यांचा जास्तीत जास्त विरोध हा त्यांच्यावरती टीका टिप्पणी करण्यासाठी केला जातो, त्यांच्याकडून अपेक्षा करण्यासाठी केला जातो. माझी विनंती आहे की त्याच्यावरती आपला फार वेळ आपण घालूया नको. आपला वेळ घालवायचा जर असेल तर आम्ही त्यांचा मुकाबला विचाराच्या पातळीवरती आणि कृतीच्या पातळीवरती कसा करणार आहोत तो कार्यक्रम घेऊन आपण लोकांमध्ये जाऊया. त्यांचा प्रतिवाद विचाराच्या पातळीवरती जरूर करावा लागेल, पण तो तो त्याच पातळीवरती केला पाहिजे. त्यांनी बिलोबेट आपल्याला वार केला तर आपण त्याच पद्धतीनं वार करावा या मताचा मी नाहीये, कारण की त्यांनी संपूर्ण समाज जीवन नासवून टाकण्याचा प्रयत्न चाललेला आहे. काय झालं मागच्या महिन्यामध्ये विधान विधान भवनामध्ये जी गुंडगिरी झाली, काय झाली ती? त्याचबरोबर एक आमदार एखाद्या वेळेस जेवण खराब मिळालं असेल पण तो लुंगीवरती जातो कॅन्टीनमध्ये आणि तिथल्या वेटरला मारतो. त्याच्यावरती ना सरकारचं काही म्हणणं आहे ना आमचंही फारसं काही म्हणणं आहे. मला असं वाटतं की आणि म्हणून हे प्रश्न बीजेपीला विचारण्यापेक्षा मला असं वाटतं की बीजेपींची जो स्रोत आहे विचाराचा त्या आर एस एसला विचारावं लागतील आणि ते करायला पाहिजे इथून पुढं, असं माझं म्हणणं आहे. आणि म्हणून जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाणं, लोकांच्या प्रश्नाबरोबर आपला हा लढा जोडणं एवढं मात्र केलं करण्याची गरज आहे. एवढंच या निमित्ताने मांडतो आणि थांबतो. धन्यवाद.
या- यानंतर श्यामदादा गायकवाड हे बोलतील.
मी तीन मिनिटातच माझं मनोगत मांडायचा प्रयत्न करतो. तुम्हाला आठवत असेल सर्वांना, मला रामप्रसाद बिस्मिल या क्रांतिकारकाच्या काव्याची आठवण होते आज. आपण सर्वांनी मिळून एक लक्षात ठेवलं पाहिजे, ही साधी सोपी लढाई नाही, ही प्रदीर्घ लढाई आहे. आणि या लढाईच्या पाठीमागे एक वैचारिक भूमिका आहे आपली. आपलं तळ्यात मळ्यात असतं कामा नये. त्याचबरोबर संघर्ष करत असताना समन्वयाची खिडकी ठेवायची धंदे हे आपण बंद केले पाहिजे. ही भारताच्या लोकशाहीची जगण्या मरण्याची लढाई आहे. तुम्हाला लढावं लागेल, नाहीतर अपरिहार्यपणे मरावंच लागेल. जे दहा जुलैला झालं त्याची पुनरावृत्ती होता कामा नये. सर्व लोकप्रतिनिधींनी विनोद निकोळे व्हायला पाहिजे.
हां सर. बोला.
ही आपली सांस्कृतिक राजकीय लढाई सुद्धा आहे, याचं भान ठेवा.
वाचे. हो.
दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे, आपण सर्वजण इथे डावे आहोत.
वाले. हो हो या बरोबर.
आम्ही आंबेडकरवादी स्वतःला डावे समजतो.
हो.
मला आठवतं,
दोन दोन पॅकेट दोन पॅकेट पाठवले.
यांचा जो बाप आहे वैचारिक
हो हो.
हिटलर,
हो हो सचिन वासे.
त्याला बंकरमध्ये
सचिन वासेचं नाव आहे.
आत्महत्या करायला भाग पडलं लाल सेनेने. आज जो चीन एक महासत्ता म्हणून उभा आहे, मार्केट कम्युनिझम असेल आता, पण तो डाव्या विचारांनी झालेला आहे. तुमचा पप्पू गोळवळकराचा आणि हेडगेवाराचा विचार या देशाला खड्ड्यात घालेल. हा देश जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा, ज्यो ज्योतिबा फुलेंचा, राजर्षींचा, शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, गांधीजींचा, नेहरूंचा आणि मार्क्सचा सुद्धा विचार बरोबर घेतल्याशिवाय महासत्ता होऊ शकत नाही. ही आपली वैचारिक लढाई आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगायचं आहे, हा मुख्यमंत्री अत्यंत खोटा आहे. The chief minister of Maharashtra.
त्यांनी काय सांगितलं होतं आठवतं का? आता सोमनाथ सूर्यवंशीच्या बद्दल सुद्धा धडधडीत त्यांनी खोटं विधान केलं की त्याला मारलंच नाही पोलिसांनी. त्याच्या अंगावरती जुन्या जखमांच्या खुणा होत्या. नंतर पुढं काय आलं तपासातून, अत्यंत खोटा माणूस आहे तो, काही बोलू शकतो, Maharashtra चा चीफ मिनिस्टर. तर हा माणूस अशा एका संस्थेतून शिकून आलेला आहे, ती फॅसिस्टांची आर एस एस. देशाला सगळ्यात मोठा धोका हा आर एस एस पासून आहे. या देशातल्या संविधानाला, या देशाच्या लोकशाहीला आणि तमाम जनतेला धोका आर एस एस पासून आहे. म्हणून ते म्हणतात की डाव्यांना, अति कडवे डावे जे आहेत त्यांना समूळ नष्ट करण्याच्यासाठी मग अति कडवे उजवे त्यांचं काय करायचं, त्यांचा विचार झाला पाहिजे. आज संपूर्ण देशामध्ये जे दहशतीचं आणि नफरतीचं वातावरण आहे हे कोणी पसरवलं? कत्तली होत आहेत उत्तर प्रदेशात तर किती कत्तली होत आहेत, सगळीकडे तेच चाललंय. पण मी तुम्हाला सांगतो, जर आपण गोऱ्या इंग्रजांना या देशातून हाकलू शकलो तर त्यांचे दलाल असलेल्या आणि ट्रम्पचेही दलाल असलेल्या काळ्या इंग्रजांना सुद्धा हाकलायची ताकद आपल्यामध्ये असते. आता आमच्यामधली काय घाबरं मोदीच्या पालख्या वाहत आहेत, पण त्यांना त्यांनी जरी हातात निळा बावटा घेतलेला असला तरी ते जो कोणी मोदीच्या बरोबर जातो, आर एस एसच्या बरोबर जातो, तो फुले आंबेडकरवादी असू शकत नाही, याची जाणीव आंबेडकरी जनतेला आहे. चला, ही प्रदीर्घ लढाई आहे, खूप मोठी लढाई आहे. आपल्या सुद्धा ज्या हे जे आज वाढले आणि आपल्या उरावर बसले त्याला आपण सुद्धा जबाबदार आहोत, याचा सुद्धा एकदा विचार करा. आणि आपल्या सगळ्या इतिहासात झालेल्या चुका पुन्हा एकदा त्या तपासा, त्या सुधारा. आणि हे खऱ्या अर्थानं मग मगाशी जे तुषार गांधी म्हणाले, हे दुसऱ्या स्वातंत्र्य युद्धाचं आंदोलन आहे. या आंदोलनात आपण सगळ्यांनी उतरायचं आणि एकजुटीनं उतरायचं आणि हा देश कधीही हेडगेवारांचा, पप्पू गोळवळकरांचा, सावरकरांचा राहणार नाही. हा देश कायमचाच शिवाजी, फुले, राजर्षी शाहू, बाबासाहेब, गांधीजी, नेहरू आणि कार्ल मार्क्सचा राहील.
तुला बोलत चल निकाल
अशा पद्धतीनं आपण आपली पुढची वाटचाल करू. जय भीम, लाल सलाम.
धन्यवाद श्यामदादा. यानंतर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे.